राधे राधे. कसे आहात सगळे? मस्तपैकी गावाकडं आला आणि गावाकडचं जेवण नाही केलं असं कधी होईल का बरं? आणि तेही हिवाळ्यामध्ये मस्तपैकी तुरीच्या दाण्याची आमटी केली होती आणि सासूबाईने छानपैकी ज्वारीच्या भाकरी हातावरच्या केल्या होत्या. आणि थोडं सोबत त्याच्यासोबत म्हटलं म्हटलं मसाले भात घेऊ. आता वाटाण्याचे दाणे आणि तुरीचे दाणेही आलेले आहेत, तर अशी भा खिचडी केली की खायला खरंच खूप छान आणि चवदार लागते. आणि तेही गावाकडचं जेवण एकच नंबर. आणि तेही शेतामध्ये आम्हाला जाऊन म्हणजे एका ठिकाणी जाऊन मस्त जंगलामध्ये जाऊन जेवण करायचं होतं. आता म्हणसाल तुम्ही जंगल कुठलं बाबा? आता हे आहे आमच्या गावापासून बारा तेरा किलोमीटरवर एक ठिकाण होतं. एवढ्या दिवसापासून आम्हाला त्या ठिकाणाचं काही माहिती नव्हतं. सीता नाणी म्हणून हे ठिकाण आहे. खूप म्हणजे एकदम डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं ठिकाण आहे. डोंगरदऱ्या उंच उंच टेकड्या आहेत, पाहू शकता. जिकडं स आजूबाजूला सगळीकडे मोठंच्या मोठं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये हे ठिकाण आहे. सीतामाता असं म्हणणं आहे की सीतामाता जेव्हा वनवासाला आलेल्या होत्या तेव्हा या ठिकाणी लव आणि कुश या दोघांचा जन्म झालेला आहे. आणि त्या ठिकाणी जिथं सीतामातेने स्नान केलं त्या ठिकाणाला सीतानानी हे नाव देण्यामध्ये आलं. तेव्हापासून हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. आपण हिल स्टेशन टाईप हे ठिकाण खूप लोक इथे दर्शनाला पाहण्यासाठी येतात. इथलं वातावरणही खूप निसर्गरम्य आहे. नदी आहे, आजूबाजूला उंच उंच टेकड्या आहेत डोंगराच्या आणि पूर्ण जंगल जंगल टाईप हे ठिकाण आहे. खरंच सगळ्यासोबत इथं आलो तर खूप छान वाटलं आणि लेकरांनाही वेगळं काहीतरी पाहायला मिळालं. आम्हालाही जेव्हा जे मरसूळ किंवा अकोल्यापासून जवळ असेल त्यांनी नक्कीच एकदा या ठिकाणाला भेट द्यावी. खूप निसर्गरम्य चिखलदरा हिल स्टेशनलाही हे ठिकाण फिकं पडतं. पावसाळ्यामध्ये तर इथलं वातावरण खूपच छान असतं. सगळीकडे एकदम हिरवगार जंगल, हि हिरवाई हिरवळ असते आणि नदीलाही भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर हिवाळा असल्यामुळे पाणी थोडं कमी झालेलं होतं. सगळे मग काय एकामागे एक जायला निघालो. आता लेकरांची भीती वाटत लेकरांना भीती वाटत होती की पाय वगैरे घसरते की काय, कारण की शे नदीमध्ये पाणी असल्यामुळं खूप शेवाळं झालेलं होतं. पाहू शकता आजूबाजूला किती छान वाटत आहे खरं. आणि सगळ्यांसोबत कुठे फिरायला जाण्याची मजाही खूप वेगळी असते. घरून डबे वगैरे सोबत आणले होते आणि आम्ही ज्या ठिकाणी सीतामाताची मूर्ती आहे लवकुशसोबत त्या ठिकाणी आम्ही जाण्यासाठी, म्हणजे खाली नदी होती आणि उंच डोंगरावर ते एकदम गुहेमध्ये ते ठिकाण होतं. सगळे काय बच्चा पार्टी आणि आम्ही सगळेजण निघालो. आता हे आनंद हे पाहू शकता. लेकरांना कुठं जायचं म्हणलं की खूपच मजा येते ना. आम्हाला या ठिकाणाला इथं वनदेवी होती, वनदेवीचे सगळ्यांनी दर्शन घेतले घेतलेलं आहे आणि तवर निघालो आम्ही वर टेकडीवर. आता इथं खूप डेव्हलप केलं म्हणतात. प पहिल्याच्या ठिकाणी खूप शिळा वगैरे जावे लागत होतं. आता इथं पायऱ्या वगैरे केला. हे गुहा आहे म्हणतात. आता या गुहेमध्ये तर कोणी आता जात नाही, कारण की भरपूर जणांना भीती वाटते. आणि या बा बाजूच्या ठिकाणी अंदर खोलपर्यंत खूप मोठी गुहा होती. सासूबाई आमची माहिती सांगत होत्या की ते सीता मातेनं लवकुशचा जन्म झाला होता, तर राहिल्या होत्या, त्यांनी आंघोळ केलेली होती. पाहू शकता सीतामाता आणि लवकुश त्यांच्या बाजूला बसलेले आहेत. इथं ऋषींच्या आश्रमामध्ये एक दिवस त्यांचा वनवासाच्या वेळेस थांबलेल्या होत्या.
आता आपल्याला ह्या का जुन्या गोष्टी माहिती नव्हत्या, त्यांनी सांगत होत्या ही ही माहिती. खरं खूप चांगलं वाटलं. आपण इथं गेलो, आपल्याला वेगळ्या गोष्टीची माहिती पडेल. आपल्या जवळ म्हणतात ना, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, असं आमचं झालं. आपण चिखलदरा वेगवेगळ्या ठिकाणी पाहण्यासाठी जातो, हे करण्यासाठी जातो. अशा ठिकाणी आलं की निसर्गाचा आनंदही घेता येतो आणि लेकर आपल्याला नवीन जुन्या गोष्टीची माहिती पडते. सासूबाईने मस्त नदीमध्ये हातपाय वगैरे धुतले आणि लगेच लेकरांच्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. घरून छानपैकी जेवणाचा बेत घेऊन आलेलो होतो. सगळ्यांसोबत बसून एकदम शेतामध्ये मोकळ्या वातावरणात सगळ्यांनी जेवण केलं. सगळ्यांसोबत जेवताना दोन घास पोटामध्ये गप्पा करत करत शिल्लक गेले तेही माहीत पडलं नाही. जेवढं काही सोबत आणलं होतं सगळं काही लेकरांनी आणि आम्ही फस्त करून टाकलं. खरंच खूप चांगला आनंद आहे. एखादा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन आपण जेवण करतो तोही आनंद आपल्याला तिथं मिळत नाही, जो आपल्या गावाकडे आपल्या मातीमध्ये भेट मिळतो. परतीच्या प्रवासामध्ये इथं गौमाताचं दर्शन झालं तर पाहू शकता गावाकडे संध्याकाळचं म्हणजे गाई चाऱ्यासाठी नेतात आणि संध्याकाळी साडेपाच सहा वाजता गाई परत घराकडे जायला निघाल्या होत्या.